नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्यांसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवघ्या काही महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच या विधानसभेमध्ये प्रतिष्ठा पणाला महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचीसुद्धा लागली आहे. येत्या विधानसभेत कोण बाजी मारेल हा येणारा काळ ठरवणार आहे. नक्कीच महायुती आणि महाविकास आघाडी आपल्या उमेदवारांची चाचपणी प्रत्येक मतदारसंघात करत आहे. अशी चाचपणी त्यांना करणं आवश्यकसुद्धा आहे, कारण येत्या दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागू शकतात. अतिशय चांगली कामगिरी गेल्या लोकसभेत महाविकास आघाडीने केली आणि त्याच उत्साहाने महाविकास आघाडी येत्या विधानसभेतसुद्धा काम करणार आहे. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, या आपल्या उमेदवारांची चाचपणी करत आहेत. त्यामध्ये अग्रेसर पणे उद्धव ठाकरे आणि शरद पवार या आपल्या उमेदवारांची चाचपणी करत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे संभाव्य तेहतीस उमेदवार आहे ते अवघ्या येणाऱ्या काही मिनिटात आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच त्यातले पहिले उमेदवार असतील जयंत पाटील, जे एकना जे शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिले, ते इस्लामपूर या मतदारसंघातून शरद पवार यांचे उमेदवार असणार आहेत. दुसरे अनिल देशमुख हे काटोल नागपूर या मतदारसंघातून उमेदवार शरद पवार यांचे असणार आहेत. संदीप क्षीरसागर हे बीड येथून, हा एकच आमदार असा होता की जो शरद पवार यांच्यासोबत होता, ते बीड येथून संभाव्य उमेदवार असणार आहेत. रोहित पवार शरद पवार यांचे नातू हे कर्जत जामखेड या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा करतील. प्राजक्त तनपुरे राहुरी या मतदारसंघात ते आमदार आहेत, दोन हजार चोवीसला सुद्धा तेच असणार आहेत. उत्तमराव जानकर हे माळशिरसचं प्रतिनिधित्व करतील, तर रोहित पाटील हे तासगाव विधानसभा मतदारसंघात आर आर आबांचे ते चिरंजीव आहेत, ते दोन हजार चोवीसला या मतदारसंघात उमेदवार असणार आहेत. भगीरथ भालके हे पंढरपूर या मतदारसंघात, तर राजेश टोपे हे घनसावंगी जालना या मतदारसंघात शरद पवार यांच्याकडून प्रतिनिधित्व करतील किंवा संभाव्य उमेदवार ते असतील. तसेच दुसरे नातू युगेंद्र पवार हे बारामतीमधून अजित पवार यांच्या विरोधात शरद पवार गटाचे ते उमेदवार असतील. अशोक पवार शिरूर मतदारसंघातून पवार गटाचे उमेदवार असतील, तर मुंब्र्यामधून जितेंद्र आव्हाड यांची उमेदवारी फिक्स मानल्या जाते. श्रीगोंद्यामधून राहुल जगताप यांची उमेदवारी मग फिक्स मानल्या जाते, तर विक्रमगड या मतदारसंघातून सुनील भुसारा यांची उमेदवारी निश्चित मानल्या जाते. निलेश लंके यांच्या पत्नी रा राणी लंके ह्या पारनेर विधानसभेच्या शरद पवार गटाच्या दोन हजार चोवीसच्या उमेदवार असू शकतात. प्रतापराव ढाकणे हे शेवगाव पाथर्डी या मतदारसंघाच्या मतदारसंघाचे दोन हजार चोवीसचे उमेदवार असू शकतात. दोन हजार नऊला अतिशय कमी फरकाने त्यांचा पराभव झाला. नक्कीच झिरवळ नरहरी झिर झिरवळ हे अजित पवार गटात आहेत. त्यांचा मुलगा गोकुळ झिरवळ दिंडोरी या मतदारसंघातून शरद पवारांचा उमेदवार असणार आहे. महबूब शेख युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते आष्टी विधानसभेतून इच्छुक आहेत. तसेच अजित गव्हाणे हे भोसरी विधानसभेतून, महेश लांडगे भाजपचे आमदार आहेत, त्यांच्या विरोधात अजित गव्हाणे हे इच्छुक आहेत. नारायण पाटील करमाळ्याचे आमदार दोन हजार चोवीसचे किंवा उमेदवार दोन हजार चोवीसचे असणार आहेत. अमृता पवार येवला या छगन भुजबळ यांच्या विरोधात अमृता पवार दोन हजार चोवीसला निवडणूक लढणार आहे. देवदत्त निकम हे आंबेगाव या मतदारसंघाचे दोन हजार चोवीसचे शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. सुधाकर भालेराव हे उदगीरचे पूर्वाश्रमीचे ते भाजपचे होते, त्यांनी राष्ट्रवादीची शरद पवार गटात प्रवेश केला. मानसिंग नाईक शिराळा या मतदारसंघाचं दोन हजार चोवीसचे नक्कीच उमेदवार असणार आहेत. अमित भांगरे अतिशय युवा नेतृत्व आहे अकोलेचे अकोले या मतदारसंघात, तर अभिषेक अभिषेक कळमकर हे नगर शहर या मतदारसंघात, बाळासाहेब पाटील उत्तर कराडमध्ये, तर अभिजित पाटील माढ्यातून शरद पवार यांचे उमेदवार असणार आहेत. गायत्री शिंगणे राजेंद्र शिंगणे यांची पुतणी आहे. नक्कीच गाय राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात शरद पवार खेळी करून गायत्री शिंगणे यांना मैदानात उतरवण्याची तयारी करत आहेत, तसे आदेशही त्यांनी दिले आहेत. जिंतूर सेलू विधानसभामधून मागच्या वेळेस पराभूत झालेले विजय भांबळे दोन हजार चोवीसमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असणार यात शंका नाही. ते शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ आहेत. प्रसेनजित पाटील हे जळगाव जामोद बुलढाणा या मतदारसंघात दोन हजार चोवीसला संजय कुटे यांच्या विरोधात लढतील. अतिशय चांगला संपर्क त्यांचा आहे. तसेच जाफराबाद मतदारसंघामधून रावसाहेब दानवे यांच्या मुलाच्या विरोधात चंद्रकांत दानवे हे उमेदवार शरद पवार यांचे असणार आहेत. अतिशय दांडगा जनसंपर्क चंद्रकांत दानवे यांचासुद्धा आहे. व परळीमधून सर्वात हाय व्होल्टेज लढत जी होईल ती dhananjay munde व बबन गीते यांच्या विरोधात नक्की होणार आहे. बबन गीते हे शरद पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. नक्कीच हे तेहतीस उमेदवार शरद पवार यांच्या गटातील किंवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत. जे राहिलेत उमेदवार ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु तुमच्या भागातील पवार गटाचे, शरद पवार गटाचे उमेदवार कोण असतील, जर यात तुमच्या भागातील उमेदवार नसतील तर ते कोण असतील हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे तुमच्या भागातील उमेदवार कोण असतील हे सांगायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि नक्कीच राष्ट्रवादी शरद पवार चंद्र हा जो पक्षी आहे तो येत्या विधानसभेतसुद्धा चांगली कामगिरी करेल. मित्रांनो, नक्कीच तुमच्या भागातील उमेदवार कोण असतील हे कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.